आयोजन करत असताना बरेच दिवस तुमच्याशी देखील मानाने काही विषयांची चर्चा झाली नव्हती मधल्या काळामध्ये देखील एक पत्रकार परिषद घेतली कारखान्याच्या संदर्भातले काही विषय होते परंतु त्यावेळी मी पूर्णपणे बेड होतो आज देखील जे सध्या बेड रेस्टच आहे परंतु एक दोन तीन प्रमुख विषय प्रामुख्याने असल्यामुळं आज आपण सर्वांना निमंत्रित केलेला आहे आपण अगोदर थोड्या वेळापूर्वी एक पक्षाची मिटिंग होती त्या निमित्ताने देखील आपण सर्वजण उपस्थित होता त्याबद्दल देखील सर्वांना मनापासून धन्यवाद आणि आता जे विषय आहेत एक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भामधला विषय आहे आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे सध्या होत असलेले आतोना हाल याबाबत देखील मी बोलणार आहे एक पहिला आपण सर्वांना सांगू इच्छितो की गेले जवळपास पंधरा एक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये देखील अतिवृष्टी झाली आणि तिथं आपल्या शेतकरी बांधवांचं गोरगरीब शेतकऱ्यांचं किंवा अन्य घटकांचं देखील मोठ्या प्रमाणात पाण्याने नुकसान झालं अनेकांची पिकं पाण्याखाली आहेत आणि त्याच्यात जनावरांचा चाऱ्याचा विषय आहे घरामध्ये देखील पाणी घुसलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये लोकांना मदत करणं हे फार गरजेचं आहे तर त्या दृष्टीनं देखील आम्ही पक्षाच्या वतीनं देखील मग कुठं धान्याची गरज असेल धान्य त्याचप्रमाणे कोणाला भाजीपाला असेल त्या, भाजी त्या संदर्भामध्ये हो आणि काही आर्थिक स्वरूपामध्ये मदत आम्ही पक्षाच्या वतीनं करणार आहोत हा एक विषय आणि ज्या पद्धतीनं मराठवाड्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे की आमच्याकडे खूप अतिवृष्टी झाली ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरकारने त्याला मदत केली पाहिजे तशाच प्रकारे पर आपल्याही परिसरामध्ये आपण सर्वांना आठवत असेल का मे जून महिन्यामध्ये इथं प्रचंड असा पाऊस झाला आणि आदिवासी भागामध्ये देखील भात शेतीचं नुकसान झालं आणि इकडं देखील भाजीपाल्याचं नुकसान झालं आणि त्यावेळी पंचनामे करण्यात आली परंतु अद्याप देखील या परिसरातल्या शेतकऱ्यांना जे काही नुकसान झालं त्याची भरपाई मिळाली नाहीत आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की या परिसरातील शेतकऱ्यांचा आज कांदा मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याला बाजारभाव मिळेल सरकार कांद्याची निर्यात करेल परंतु हे सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या आहेत आणि आज शेतकऱ्यांनी कांदा साठवलेला जो आर्मीमध्ये आहे तो सडन आहे आणि मार्केटमध्ये जो कांदा येतोय तर तो आज आपण सर्वांना तो किंवा माहीत देखील आहे की नऊ रुपये ते बारा रुपये किलोच्या पुढे कांद्याला देखील भाव नाही आणि इथला शेतकरी संकटामध्ये सापडला आहे ज्या पद्धतीनं कांदा उत्पादक का झाल्यात त्याप्रमाणे सोयाबीनला देखील बाजारभाव अजिबात नाही आहेत मग सोयाबीन मला शेतकरी अडचणीत आहेत तसंच ज्या शेतकऱ्यांना सरकारने सांगितलं होतं की निवडणुकीपूर्वी आम्ही तुमचा सातबारा कोरा करू आज कर्जमाफीची मागणी होते ती कर्जमाफी झालीच पाहिजे ज्या लाडक्या ला, बहिणींना गेले पाच सहा महिने तुम्ही लाभ दिला परंतु आता अनेक अशा लाडक्या बहिणींची नावं यादीमधून वगळलेली आहेत ही का वगळली त्यांना निवडणुकीपुरता त्यांचा वापर आपण त्या ठिकाणी करून घेतला त्याचबरोबर शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं की शेतीला पंपाला मोफत लाईट आपण त्या ठिकाणी देऊ परंतु आज अनेक शेतकऱ्यांची कनेक्शन्स ही तोडलेले आहेत तर त्याविरोधात एक आवाज उठवतो आहे त्याचप्रमाणे वर्ष झालं आहे तसं शेती पंपाला इलेक्ट्रिकचं कनेक्शन देण्याचं धोरण बंद आहेत आणि उदाहरण म्हणून आपल्याला सर्वांना सांगतो की जारकरवाडी येथे धामणी असेल पाडदार असेल या परिसरातील शेतकऱ्यांनी लिफ्ट इरिगेशनची कामं केली आणि ते लिफ्ट इरिगेशनची कामं कोट्यवधी रुपयाची जवळपास दहा करोड रुपये लोकांनी खर्च कर करून तिथं त्या लिफ्ट बसवलेल्या आहेत परंतु आज विजेचं कनेक्शन नसल्यामुळं त्यांना त्या मोटरी सुरू करता येत नाहीत स्व खर्चानी केल्यात कोणी कोणाकडून कर्ज देखील काढलेले अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी इलेक्ट्रिक कनेक्शन मिळालं पाहिजे आता वीज मंडळानेमध्ये एक तिथं देखावा तिथं केलेलं आहे की सोलरचे तिथं पॅनल्स लावू सोलरच्या माध्यमातून ते परंतु ट्रायल बेसवर सपाटीवर जी पाईपलाईन आहेत तर तिथं आठ लाईनच्या पाईपलाईनमधून दोन इंची देखील पाणी मिळत नाही आणि जर सूर्यप्रकाश उपलब्ध असेल तर परंतु आज त्यांचा हेतू आहे का त्या परिसरामध्ये इथून कॅनॉलवरून पाणी तिकडं नेऊन तळ्यामध्ये सोडायचं आणि त्याचं पर्क्युलेशन होईल आणि याच्या जोदा देखील शेतकऱ्यांना इलेक्ट्रिकची कनेक्शन मिळण्याकरता आम्ही त्याच्यासाठी हे आंदोलन करत आहोत असे हिरड्याचे बाजार भावात विषय असेल आदिवासी भागातील शेतकऱ्यांना किंवा सगळ्या नागरिकांना घराला मोफत लाईट मिळाली पाहिजे जसं तुम्ही इकडं शेतकऱ्यांना मोफत विजेचं आश्वासन दिलं तिथं तर पाणी नाही मग घरातली लाईट जात ना तर असे बऱ्याचसे विषय आहेत तर या संदर्भामध्ये येत्या रविवारी अठ्ठावीस तारखेला आम्ही आंदोलन करत आहोत त्यावेळी देखील आपण सर्वजण उपस्थित आहोत असा एक विषय आहे आणि दुसरा जो विषय आता मी आपल्याला सर की मग देखील मी बोललो की मी त्यावेळी जे आकडेवारी सांगितली होती की भाग विकास निधीचा वापर निवडणुकीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं केला गेला तर त्याला मी पुराव्यानिशी माझ्याकडं जी लिस्ट आहे मोबाईलमध्ये ती देखील तुम्हाला आता मी फॉरवर्ड करणार आहोत आणि तुम्ही ऐकलं असेल की पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागली आणि एकाच दिवशी तेरा चौदा ऑक्टोबरला कोट्यावधी रुपयाचा निधी म्हणजे बँक डेटेड चेक दाखवून किंवा निवडणुकीच्या काळामध्ये दे बॅक डेटेड चेक त्या ठिकाणी दाखवले किंवा आचारसंहिता उद्या चालू होते तर आदल्या दिवशी म्हणजे एवढं वर्ष देता आता आले नाही आणि एकाच दिवशी किती निधीचं तिचं वाटप करण्यात आलं ते देखील मी तुम्हाला पब्लिश करणार आहे आणि पुन्हा का ते आकडे पंचायत समिती घेऊन तारखेनुसार ती यादी मी प्रसिद्ध करणार आहे आणि जे जे म्हटले हो होते का असं जर आम्ही केलं तर आम्ही राजीनामा देऊ मग तुम्ही निवडणुकीमध्ये कसा निधीचं वाटप केला हे त्याच्यावरून सिद्ध होतं आहे याची देखील त्यांनी नोंद घ्यावी आणि बाजार समितीचा एक विषय असा आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती मंतरचं मंतरला बाजार आहे कांद्याचा लिलाव होतो बटाटा इथं विक्रीला येतो त्याचप्रमाणे तरकारी देखील विक्रीला येते त्याचप्रमाणे लोणीला उपबाजार आहे तर लोणीला उपबाजार जिथं आहे तिथं आपण कांद्याची लिलाव सुरू केलेली आहेत आणि चांडोलीला देखील तिथं आपण गोडाऊन बांधलेले आहेत मधल्या काळामध्ये आता मी देखील संचालक आहेत निवडणुकीच्या काळात आरोप करण्यात आले होते की यांनी जनावरांचा बाजार कणा चालू केला आणि यांनी मोठं वातावरण तयार केलं वाजत गाजत जनावरांचा बाजार सुरू केला आता था मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे का तिथं चांडवलेला फेरफाटका मारा तो जनावरांचा बाजार तिथं चालू आहे का नाही आहे याचं काय झालं तो देखील प्रश्न विचारावा आता उपबाजार घोडेगावला आपली जागा आहे तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत आणि आता बाजार समितीने जसं बाजार समितीच्या खर्चाने सगळं मंत्रला लिलाव शेड बांधले गाळे देखील बाजार समितीने बांधले आणि ते लिलाव पद्धतीनं दिले लिलाव म्हणजे भाडे दिले विक्री करता येत नाही भाडे लोणीला जे गाळे बांधले बाजार समितीनं खर्च केला आणि बाजार समितीनं ते गाळे भाड्याने म्हणजे भाडे तातवावरती दिलेले आहेत त्यांचं डिपॉझिट घेऊन आणि आज घोडेगावला प्रस्तावित तिथं मोठ्याले लिलाव शेड तीनशे फूट लांबीचं त्याचप्रमाणे त्याची रुंदी काहीतरी मला वाटतं साठ फुटापेक्षा अधिकशे आहेत तर तिथं लिलाउट शेडचा आता टेंडर बाजार समिती काढते आणि तिथं व्यापाऱ्यांकरता दहा गोडाऊन मार्केट कमिटी स्वतःच्या खर्चाने तिथं साठवणुकी करतात तिथं गोदामं बांधते पण तुम्हाला सर्वांना माहिती की नाही की हा अहवाल बाजार समितीचा तुम्ही पाहिला असेल की इथं बाजार समितीच्या अहवालावरती वर जे दाखवलेलं आहे की स्वारस्य अभिव्यक्ती योजनेच्या अंतर्गतमध्ये ही एक शॉपिंग कॉम्प्लेक्स जवळपास तळेघरला तीन हेक्टरपेक्षा अधिकची जागा ही आदिवासी भागातली ती जागा आहे ती तिथं बाजार समितीनं पूर्वी घेतलेली आहेत मधल्या कालखंडामध्ये मी सभापती म्हणून काम करत असताना तिथं पेट्रोल पंप आपण डिझेल पेट्रोलचा पंप मंजूर केला लोणीला केला चांदूला केला पण अद्याप त्याची पुढं काही त्याच्यावरती कार्यवाही झालेली नाही आहेत आणि आज ही जे आणि आम्ही त्यावेळी त्याचा एक प्लॅन तयार केला आणि बाजार सभेत देखील आणि सभेमध्ये देखील मी सांगितलं की आपल्याला आदिवासी भागामध्ये तळेघरला आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं आज तुम्ही पाहताय का तिथं तळेघर हे आदिवासी भागात वरच्या पट्ट्यामध्ये म्हणजे भीमाशंकरपासून तर खाली इकडं पोखरीपर्यंत राजेवाडीपर्यंत आणि खाली पाटण असेल कुशिऱ्या असेल म्हाळुंग्या असेल ह्या गावांना फार वरच्या आउपे वगैरे इकडची सगळी लोकं ही बाजारासाठी तिथं जांभुरी वगैरे सगळा परिसर पोलवते ही जी गावं आहेत राजपूर वगैरे तर जवळपास आदिवासी भागातली छोटी मोठी पाच पन्नास गावं खेड तालुक्यातली काही मोठा बाजार तळेघरला भरत असतो आणि आज बाजार समितीची जी, जी तिथं तीन हेक्टरची जी जागा आहे म्हणजे साडेसात एकरपेक्षा तिथं हा सगळा बाजार भरला जातो परंतु आज आपल्याकडं पाच सहाशे मिलीमीटर पाऊस पडतो पण त्या पट्ट्यामध्ये जवळपास दीड एक हजार मिलीमीटर पाऊस पडतो आणि लोकांना तिथं बाजार हटला कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही रस्त्यावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माल घेऊन वाचावं लागतं म्हणून तिथला मुख्य उद्देश तिथल्या जनतेची मागणी आहे आणि आम्ही देखील अनेक वेळा मांडलं म्हणणं की आपल्याला तिथं चांगल्या प्रकारचं शेड बांधायची आणि ते लिलाव शेड उभे केले तर तिथं चांगल्या प्रकारचा बाजार त्या ठिकाणी भरेल आणि आठवडे बाजार तिथं भरल पावसात उन्हात लोकांना बसावं लागणार नाही जे काय असेल तर जसं नगर बांधायत नाही थी। तिथं शेड बांधलेत किंवा आपले मार्केट कमिटीने इथं बांधले तशा प्रकारे तिथं शेडची आपल्याला उभारणी करायची परंतु आज कोणाला तरी टेंडर मिळावं आणि आम्ही फार काहीतरी बाजार समितीचा खर्च न करता काही करतो आहे परंतु मला आता जो घाट घातलेला आहे की मधले तरी परन संचालकांकडून एक प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला मी माझं म्हणणं देखील त्यावेळी वेळी मांडलं आणि परवा पंधरा तारखेला जी एक मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये देखील मी संचालक म्हणून मिटिंगला उपस्थित असताना की बाजार समितीचं जे तळेघरला स्वारस्य अभियुक्ती योजनेअंतर्गत जे शॉपिंग कॉम्प्लेक्स बाजार समिती बांधणार आहेत आणि त्याच्यामधून इच्छुकांची नावं त्या ठिकाणी मागितली आणि इच्छुक देखील तिथं त्यामध्ये सहभागी झाले आणि तुम्हाला पटणार नाही पत्रकार बांधवांवर तर त्यावेळी मिटिंगमध्ये मी देखील सांगितलं की तुम्ही आता बाजार समितीनं ग्राउंड फ्लोअरला जे आहेत त्या एका गाळ्याची किंमत चारशे सा चारशे साठ स्क्वेअर फूटचा जो गाळा आहे त्याची किंमत अठरा लाख रुपये त्या ठिकाणी ठेवलेली आहे अठरा लाख चारशे साठ स्क्वेअर फूटचा म्हणजे प्रति स्क्वेअर फूट जवळपास चार हजार रुपये खर्च त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे आणि वरच्या माजल्यावर पहिल्या माजल्यावरती जे गाळ्या आहेत त्याची ती किंमत बारा लाख रुपये धरलेले आहे आणि हे गाळ्याचं चा मोजमाग चारशे साठ स्क्वेअर फूटचं आहे आज कुठं तुम्ही मनसरला आहात पुण्याला जा चार हजार रुपये स्क्वेअर फूटनी पुढं चांगल्या ठिकाणी आपल्याला फ्लॅट देखील मिळतो आणि तिथल्या ग्रामपंचायतीने देखील विरोध केला होता आणि त्यांनी पत्र मार्केट कमिटीला दिलं हे पत्र दिलेलं आहे आठ सप्टेंबरला पंधरा सप्टेंबरला मिटिंग झाली यांनी त्याच्या अगोदर सप्टेंबर महिन्यामध्ये एक जाहिरात वर्तमानपत्रामध्ये दिलेली होती का इच्छुकांनी अर्ज करावेच आणि त्याप्रमाणे इच्छुकांचे अर्ज घेतले आणि त्यांच्याकडून खालच्या गाळ्याला अठरा हजार रुपये आणि वरच्या गाळ्याला बारा हजार रुपयाप्रमाणे ते पैसे मार्केटमध्ये जमा केले पण बाजार समितीचा ज्यावेळी विषय होता तर त्यावेळी संचालक मंडळाची पंधरा तारखेला जी मिटिंग झाली सप्टेंबरला त्यात ठराव क्रमांक सात जो होता त्याच्यामध्ये मी त्याला स्पष्टपणे विरोध केला आणि माझा लेखी विरोध देखील त्या ठिकाणी नोंदवलेला आहे याची प्रत देखील आपण सर्वांना मी आता या ठिकाणी आपल्याला सोशल मीडियावरती तुम्हाला किंवा बातमी टाकण्याकरता त्या ठिकाणी देतोय की मी आता जे म्हणणं मांडलं की आमचं म्हणणं आहे का ती गावं मध्ये येतात आदिवासी भाग आदिवासी भाग आहे कायदा असा सांगतो की हा पेसाचा जो ॲक्ट आहे तर त्या पेसाच्या ॲक्टमध्ये देखील त्या ठिकाणी सांगितलेला आहे त्याच्यामध्ये देखील ही आदिवासी भागामध्ये जी अनुसूची जाहीर केली राष्ट्रपतीच्या जैनं की पेसामध्ये ज्या गावांचा समावेश आहे तिथं जरी तुम्हाला कोणालाही पण एखादं दुकान जरी सा करायचं असेल तर पहिली प्रायोरिटी तिथल्या आदिवासी लोकांना द्यावी लागते त्याचप्रमाणे तिथल्या ग्रामसभेचा ठराव असल्याशिवाय ग्रामपंचायतीने एनोशी किंवा काही देत असताना ग्रामसभेमध्ये तो प्रस्तावाला त्या ठिकाणी मंजुरी मिळाली पाहिजे पण आता हे जे स्वारस्य अभि जे गाळे बांधणारे जे आहेत आठ कोटी रुपये खर्च करून जवळपास तर तेला कुठल्याही प्रकारे ग्रामसभेची मंजुरी नाही तिथल्या ग्रामपंचायतीनं त्यांना पत्र दिलेलं आहे की आमचा त्याला विरोध आहे गाळे आम्हाला स्थानिकांना त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि आज आमचं देखील म्हणणं त्याचे का हिरड्याला भावना आहेत तेव्हा हिरडा लोकं घरामध्ये दे साठवून ठेवतात त्यांना राहायला घरं नाहीत आणि अशा परिस्थितीत बाजार समितीनं स्वकरखाने तिथं जसं घोडेगावला आपण करतोय लुणीला जे केलं आहे मंतरला जे केलं आहे त्याचप्रमाणे तांदुळीला जसं गोड मांडलं आहे तशाच प्रकारची गोडावर मोठाली स्व बाजार समितीच्या तळेगरला आदिवासी भागामध्ये झाली पाहिजेत त्याचप्रमाणे तिथं एक चांगल्या प्रकारचं चा जे लिलाव शेड जे आहेत बाजारा करता बांध लिलाव शेड बांध गाळे तिथं बांध आणि हे प्रथम प्राधान्य आदिवासी बांधवांना दिलं पाहिजे हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे मग बाजार समितीकडं सगळ्या ठिकाणी खर्च करायला पैसे आहेत आज बाजार समितीकडे तुम्ही पहा अहवालाच्या आकडेवारी घ्या बाजार समितीचे आकडे पंचवीस कोटी रुपये बाजार समितीकडं आज बँकेमध्ये पडून आहेत पंचवीस कोटी रुपये तर माझं देखील म्हणणं त्या ठिकाणी आहे की बाजार समितीनं खर्च त्या ठिकाणी करावा आणि जे गाळे आपण महिन्याने जे कराराने द्या किंवा एकोणतीस वर्षाच्या त्या ठिकाणी द्या हे भाडे तत्वावरती त्या ठिकाणी द्यायचे आणि नाम मात्र डिपॉझिट त्या ठिकाणी बाजार समितीने आदिवासी स्थानिक मग त्या आदिव तळेघर आणि त्या परिसरातील लोकांकडूनच घेऊन त्यांनाच गाळे गेले पाहिजेत या ठिकाणी आता जर यादी तुम्ही वाचली ही यादी पण तुम्हाला मी देणार आहे का हे गाळे घ्यायला इच्छुक कोण कोण आहेत ती यादी देखील तुम्ही सगळी प्रसिद्ध करा आज यांचे पक्षाचा अध्यक्ष त्याची बायको वेगवेगळ्या संस्थांवरचे आजी माजी सभापती असतील संचालक असतील त्यांची कुटुंब असतील किंवा एकाच कुटुंबातली कि आठ आठ दहा दहा लोक ज्यांच्याकडं भरपूर पैसा आहे जे ठेकेदारी करतात काही पत्रकारांची देखील नावं याच्यामध्ये आहेत की अशी लोक जर आदिवासीच्या जमिनीवर डल्ला त्या ठिकाणी आणणार असतील तर जसा आदिवासी भागातील लोकांनी ग्राम ग्रामपंचायतनी विरोध केलाय तशाच प्रकारे काही झालं वाटेल ती किंमत मोजू पण तिथं जे झालं पाहिजे ते आदिवासी जनतेच्या सोयी सुविधेसाठी झालं पाहिजे कोणाच्या भल्याकरता शॉपिंग कॉम्प्लेक्स ती जनता देखील होऊन देणार नाही आम्ही देखील होऊन देणार नाहीत आणि मला आपण सर्वांना का तीस तारखेला आता पुन्हा बाजार समितीची संचालक मंडळाची मिटिंग आहे अजिंठा एकवीसला काढला आहे आज मला तो त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि याच्यामध्ये पंधरा तारखेला देखील काही टेंडर की जी मागे ओपन करायची होती तर ती टेंडर देखील ओपन करण्यात आली नाहीत फक्त कमर्शियल म्हणजे तुमचं याचं टेक्निकल बीड फक्त त्या ठिकाणी ओपन करण्यात आलं परंतु कमर्शियल आहे ते ओपन करण्यात आलं नाही मग जे पंधरा तारखेला ओपन करायचं होतं म्हणले टेंडर ज्या आली टेंडर का अधिकाली कारण यावेळी या आम्ही स्पष्टपणे अधिकाऱ्यांना देखील सांगितलं होतं जो टेंडर पात्र असेल मागा येईल त्याला त्या ते ठिकाणी टेंडर गेलं पाहिजे कोणालाही त्या ठिकाणी मॅनेज होता कामा नये प्रत्येकाला त्या ठिकाणी तुम्ही दाखले द्या आणि त्यानुसार आज काही कामांना दहा आलेत काहींना चार त्या ठिकाणी आलेत आणि आम्हाला अशी कानावर बाहेरून माहिती त्या ठिकाणी मिळते काही लोक स्वतःला त्या ठिकाणी ते दे काम मिळालं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी ज्यांनी टेंडर भरल्या त्यांच्यावर दबाव आणतात की तुम्ही माघार त्याच्यामधून घ्या पण मी आपल्याला सांगतो की ई टेंडरची पद्धत अशी आहे का जो कमी दराचं टेंडर असेल त्याच्याच बरोबर त्या ठिकाणी निगोशिएशन होऊ शकतं येलवन बरोबर तेव्हा उद्या ही टेंडर आता तीस तारखेला जी ओपन होणार आहेत जर त्याची सत्य लाईट देखील लागली जर येलवनवाला मी जर त्याच्यातून माघार घेतली का आम्ही त्याच्यात सांगणार आहे स्पष्टपणे हे सिद्ध होईल का एवढा दिवस जो पंधरा दिवस टेंडर उघडण्यामध्ये हो जब देंडर जे कमर्शियल टेंडर ओपन करण्याचा जो वेळ घालावला गेला केवळ ह्या लोकांवर दबाव आणायचे आणि तुम्ही माघार घ्यायची म्हणून देखील त्याला मी आता तीस तारखेला ठामपणे त्या ठिकाणी आम्ही विरोध करणार आहोत हे जे काय चाललंय गोर गरीब। लोकांची बाजार समिती आहे शेतकरी आहे त्यांना न्याय मिळायला पाहिजे यासाठी आमचा लढाई म्हणून आज तुम्हाला यासाठी बोलवलेलं होतं तर तुमचे काय प्रश्न त्यामध्ये असतील तर ते तुम्ही विचारू हो शकता ते मध्ये जे आताची टेंडर पंधरा तारखेला जी ओपन होणार होती घोडेगावचं लिलाव शेड वगैरे जे आहेत टेंडर प्रक्रिया सगळी व्यवस्थित झाली मी सांगितलं काय त्याच्यात का टेंडर भरण्याकरता जी काय लोक तिथं ज्यावेळी ठेकेदार गेले बाजार समितीकडून की स्थळ पाहणी अहवाल मागायला त्यावेळी अधिकारी गायब झाले होते मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं का टेंडर भरण्याचा शेवटचा दिवस आहे तुम्हाला जागा सोडून जाता येणार नाही मी डायरेक्टर आहे म्हटलं तिथं मी सभापती होतो तुम्ही जर ज्या आटी शर्ती घातलेल्या आहेत त्याचं जर उल्लंघ केलं तर तुम्हाला जबाबदार धरलं जाईल मग ते परत पाठीमाग आले बाहेर गेलेले आणि पुन्हा दुपारी त्या ठिकाणी लोकांना जाकले नाही आणि म्हणून आज तिथं कॉम्पिटिशन झाले आणि म्हणून ती टेंडर ओपन केली नाही कमर्शियल बीड त्याच्यामध्ये ओपन झालेली नाही आज त्यांना माहिती आहे का कुणी कुणी आलेत आणि ही टेंडर कमी दराने जाणार आहेत कमी दराने बाजार समितीचा फायदा होणार आहेत पण आज फक्त याच्यात पंधरा दिवस एवढे घालवायचे कारण की आज बोलून सांगतात तू थांब जरा माघार घेऊ नको तुला एक काम देतो याला एक द्या पण पद्धत अशी जो एलवन आहे त्या दराने त्याच्याशीच फक्त चर्चा करून त्याला काम गेलं पाहिजे ही पद्धत त्याच्यामध्ये त्याला आम्ही पहिल्यापासून स्पष्ट विरोध केला आणि लिखी माझा ठरावाला विरोध का तुम्ही हे रद्द करा कारण हे काय करणार की पैसे गोळा करायचे लोकांकडून अठरा लाख आता आदिवासी भागात जर अठरा लाखवाली कोण लोक सामान्य माणूस हे गोरगरीब आणि पैसा कायदा काय सांगतो याचा त्यांनी त्या दे ठिकाणी त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं त्या ठिकाणी आहे प्यासाच्या अंतर्गत लो मध्ये आमचं म्हणणं काय आहे की जसं तुम्ही आता लो मध्ये घोडेगावचं का जे काम करता की बाजार समिती खर्च कर करणार आहे इथं तळे घरला देखील बाजार समितीने खर्च करायचा आता इथं बाजार समिती पैसे नाही लावणार इथं बाजार समिती दुसऱ्यांकडून पैसे घेणार नाही नाही समजा आता तुम्हाला यादी देतो त्या यादीवाल्यांकडून त्यांच्याकडून बाजार समिती अठरा लाखांनी पैसे घेणार बारा लाखाने पैसे घेणार त्याचं आठ कोटीचं तिथं ते बांधणार चार हजार रुपये स्क्वेअर फुटाने खर्च तो दाखवलेला आहे जास्त आणि तिथलं लोक गोरगरीब घेऊ शकत नाहीत कायदा असं सांगतो की तिथल्याच स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे आदिवासींनाच तिथलं प्राधान्य दिलं पाहिजे आता इथले बाकीचे लोक तिथं कोण कोण गेलेत यादी तुम्हाला कळल मी बोललो त्याप्रमाणे बाजार समितीनं ते टेंडर काढलं पाहिजे तसं मंजूर करून घेतलं पाहिजे पण शॉपिंग कॉम्प्लेक्स चालणार नाही यांनी त्याच्यामध्ये शेड धरलं नाही गोदाम धरलं नाही डायरेक्ट शॉपिंग कॉम्प्लेक्स फ्रंटची जागा सगळी आतली सगळी आहे आमचं म्हणणं आहे पहिलं तिथला जो बाजार आता भरतोय त्या जागेवर तळेघर आणि आदिवासी भागातला त्यांच्याकरता शेड आपण बाजार समितीनं बांधू खर्चाने आणि जे काय आपल्याला गाडी त्या ठिकाणी बांधायचे आपण खर्च करू त्याचा प्लॅन करू आणि तिथल्या भागात इ बाजार समितीकडे पैसे आहेत पंचवीस कोटी रुपये आहेत इथं तुम्ही खर्च करता लोणीला करता मंचरला करता चांडोलीला करता घोड्या तळेघरला का बाकीचे म्हणून पैसे वडाखा नाही करतात जसं इकडे नाही तशाच पद्धतीने काम झालं पाहिजे की सात एकर जागेमध्ये तिथं टॉयलेट झाली पाहिजेत तिथं बाजार एवढे लोक मोठा बाजार भरतो तुम्ही सगळे गेलेत त्याच्याकरता व्यवस्था झाली पाहिजे आणि मग बाकीच्या ठिकाणी तिथं बाजार गाळे काढून ते फक्त आणि फक्त पहिलं प्राधान्य आहे कायदा जो सांगतो प्यासा कायदा तो फक्त स्थानिक ग्रामस्थांना तिथल्या आदिवासींना तुम्हाला यादी देतो तुम्ही ती वाचा आणि मग त्याच्यात कोण लोक आहेत हे लोकांना देखील कळल आणि हा तीस तारखेला विषय का परंतु एक देखील मारून दिली जाणार नाही हे मला या निमित्ताने सांगायचे काही झालं तरी आम्ही आदिवासी सोबत आहोत आदिवासी आमच्या सोबत आहेत त्यांच्या जमिनीवर कोणालाही दनांढे लोकांना डल्ला मारू देणार नाही कारण कायदा जो आहे केंद्राचा आहे का आदिवासीवर छत्तीसगडचं जे कलम पडलेलं आहे त्यानुसार आदिवासीच्या जमिनीवर तुम्हाला त्या ठिकाणी कारण आता यांना द्यायचेत गाळे पैसे घ्यायचेत आणि गाळे एकदा दिले अठरा लाख तो कायमचा मालक झाला कारण आताही त्याच्या पद्धतीनं गाळे लिलाव पद्धतीनं दिले परंतु आज जो गाळा इथं सव्वा दोन लाखाला दिला होता दोन लाखाला त्याची डायरेक्ट विक्री पन्नास साठ लाखाला होते मग ते तर तुम्ही भाडेपट्ट्याने पट्टे दिलेले पण सगळं काल अडवळा त्या ठिकाणी केला जात नाही ताबा आहे परंतु धनड लोकांना नेतृत्व त्या ठिकाणी पाठीशी घालते कायद्याची अंमलबजावणी होत नाही आणि करायला गेले गे का लगेच तुम्हाला आमचं ऐकावं लागेल बाकी आवाज करायचा नाही होऊन देणार नाही म्हणजे जे गाळे घेण्याकरता जे इच्छुक आहेत त्यांना देखील आमचं सांगणं त्या ठिकाणी राहील का तुम्ही सगळा अभ्यास त्या ठिकाणी करा आणि बाजार समितीला माझं म्हणणं आहे तीस तारखेच्या मीटिंगला मी पुन्हा सांगणार आहे का गावचा विरोध आहे तिथल्या ग्रामस्थांचा विरोध आहे त्यामुळं तिथल्या आजूबाजूच्या आदिवासींचा विरोध आहे ते त्यामुळं त्यांच्यावरती जबरदस्ती करता कामा नये किंवा